नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अंदाज घेणार आहोत. तर सध्या निरभ्र आकाश हे सव सर्वत्र पाहायला भेटत आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी आहे जो अतिउत्तरेला असून बर्फवृष्टी करतोय. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाची शक्यता वाढते, त्यामुळे केरळ, तमिळनाडू या राज्याच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे एकूणच अंदाज काय बदल होतोय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. आपण तेरा तारखेचा अंदाज जर लक्षात घेतला तर अजून देखील पूर्व राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या भागामध्ये मध थंडीची लाट कायम आहे. ही थंडीची लाट चौदा तारखेला उद्या देखील कायम राहणार आहे. विशेष म्हणजे ही थंडीची लाट पंधरा तारखेला देखील कायम राहणार आहे. या थंडीच्या लाटेचा प्रभाव सोळा तारखेपासून कमी होण्याचा अंदाज आहे. मात्र सतरा तारखेपासून एक कमी दाबाचा प्रभाव आंध्र प्रदेश, रायलसीमा, तमिळनाडू, त्याचबरोबर दक्षिण कर्नाटक, गोव्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील कायम आहे थंडीची अंदाज. या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओत घेणार आहे. तर महाराष्ट्रात देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात देखील थंडी कायम आहे. आज तेरा तारखेचा मिनिमम टेम्परेचरचा अंदाज लक्षात घेता विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाड्यामध्ये थंडीचा प्रभाव कायम आहे आणि हा थंडीचा प्रभाव उद्या चौदा तारखेला अधिक वाढणार आहे. पंधरा तारखेला देखील हा प्रभाव कायम आहे. सोळा तारखेला हा प्रभाव कायम आहे. त्याचबरोबर सतरा तारखेला देखील हा थंडीचा प्रभाव हा कायम असणार आहे. अठरा तारखेला अहिल्यानगर, त्याचबरोबर इकडे छत्रपती संभाजीनगर, बीड या भागात थंडीचा प्रभाव निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आणि हा एकोणीस तारखेपर्यंत देखील राहणार आहे. वीस तारखेपासून थंडीत घट व्हायला सुरुवात होणार आहे, परंतु एकवीस, बावीस या तारखेला देखील मोठा थंडीचा प्रभाव हा महाराष्ट्रात कायम दिसणार आहे. तरी जी एफ एस मॉडेलचा अंदाज लक्षात घेता महाराष्ट्रात थंडी नोव्हेंबरमध्ये उरलेल्या कालावधीमध्ये देखील कायम राहण्याचा अंदाज आहे. ॲक्सिडेंटल रेंज मॉडेल फोरकास्टने मात्र आपल्याला जो काही थंडी संदर्भात अंदाज दिलेला आहे तो महाराष्ट्रामध्ये सात ते तेरा अधिक प्रभावी असल्याचा दाखवत आहे. त्यानंतर हा प्रभाव चौदा ते वीसच्या दरम्यान देखील कायम राहण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव थोडा एकवीस ते सत्तावीसच्या दरम्यान कमी होण्याची शक्यता आहे. तर अठ्ठावीस ते चार या दरम्यान थंडीचे प्रमाण महाराष्ट्रात बऱ्यापैकी कमी राहील असा अंदाज आहे.
तर जे पी एसने पावसासंदर्भात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र हे बावीस तारखेला तयार होईल असा अंदाज दिलेला आहे आणि त्यामुळेच या कमी दाबाचा प्रभाव किती भागावर पडतो हे महत्त्वाचे आहे. परंतु एकूण जर दिसतंय की दक्षिण भारतासहित गोव्यापर्यंत त्याचा प्रभाव सुरुवातीला तर पडणार आहे. त्यामुळे थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात देखील त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलचं बावीस तारखेपासून आपण अंदाज बघायला गेलं तर सुरुवातीला बावीस तारखेलाच वातावरणात मोठा बदल होणार आहे. तेवीस तारखेला मात्र आपण बघतोय बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला वातावरणीय बदल घडत आहेत. चोवीस तारखेला बंगालच्या उपसागरातील सिस्टीम प्रभावी होण्यास सुरुवात होणार आहे. या सिस्टीमचा भारतीय भूभागावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेपासून सव्वीस तारखेला ही सिस्टीम अतिशय प्रभावी असण्याची शक्यता आहे आणि या अतिवृष्टीचा प्रभाव जवळपास विशाखापट्टणमपासून तर केरळपर्यंत आहे. त्यामुळे किनारपट्टी भागावर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. हा अंदाज सत्तावीस तारखेपर्यंत पोहोचत असतानाच तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसी, तमिळनाडू, केरळ, ओडिसा, दक्षिण छत्तीसगड इथपर्यंत याचा प्रभाव पोहोचतोय. त्यामुळेच होऊ शकतं अठ्ठावीस तारखेपासून महाराष्ट्रात देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. जेव्हा एकत्रित अंदाज E C M W model बघतो तेव्हा आपल्याला स्पष्ट होत चालले आहे की सत्तावीस अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रात खास करून दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्याबरोबर दक्षिण कोकणात जोरदार किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस मेघगर्जनेसह असण्याची शक्यता आहे. स्कायमेटने दिलेल्या अंदाजानुसार हे क्षेत्र हे केरळच्या दरम्यान अरबी समुद्रात सरकण्याची वीस तारखेला शक्यता आहे. पुढे अरबी समुद्रातील अंतर्गत भागात जे सरकत जाईल असा अंदाज आहे. दोन्ही समुद्रामध्ये तेवीस तारखेला वेगवेगळ्या सिस्टीम असू शकतात असाही अंदाज आहे. चोवीस तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रात दक्षिणेला वेगवेगळ्या सिस्टीम तयार होतील, हा स्कायमेटचा अंदाज आहे. तर पंचवीस तारखेला स्कायमेटनुसार बंगालच्या उपसागरातील सिस्टीम प्रभावी होईल. आपल्याकडे केवळ पंचवीस तारखेपर्यंतच स्कायमेटचा अंदाज हा उपलब्ध आहे. महाराष्ट्रामध्ये एक हजार सोळा हेक्टर पास्कलचा हवेचा दाब आहे, तर उत्तरेला एक हजार अठरा हेक्टर पास्कल हवेचा दाब आहे. त्यामुळे तसं महाराष्ट्रामध्ये पावसाला जरी अनुकूल वातावरण नसलं असलं तरी या कमी दाबाचा प्रभाव हा किती पडतोय ते आपल्याला बघायचं आहे. प्राथमिकदृष्ट्या महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होईल असं दिसतंय. आपण बघतो की साधारणपणे पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस आणि तेवीस या तारखांच्या दरम्यान थोडं म्हणजे एक, दोन, तीन आणि चार या जागे म्हणजे म्हणजेच इंडियन ओशनमध्ये थोडा एम जी ओचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम यदाकदाचित असं या मॉडेलच्या नुसार जर अंदाज आला तर जे काही.